मित्रांनो, आजच्या भागामध्ये वसुंधरा कांगावा करत असते की हे सगळं तुम्ही प्लॅन केलं ना, तुम्ही मला प्रश्न विचारले, तुम्ही मला बोलायला भाग पाडलं, माझा ह्या सगळ्याशी काही एक संबंध नाही किडनॅपिंगशी, तो खोटं बोलत होता. ह्यावरून काहीच सिद्ध होत नाही नंदिनी, तो खोटं बोलत होता, तू खोटं बोलत होती, सगळे खोटं बोलत होता, पिहू खोटं बोलत होती, मला सगळ्यांनी अडकवलंय. वसुंधरा कांगावा करत असताना तेवढ्यात मिथून वसुंधरा पिहूला दम देतानाचा व्हिडिओ घेऊन येतो. त्यात वसुंधरा म्हणत असते की काय ऐकलेस पिहू. त्या व्हिडिओमध्ये वसुंधरा विचारत असते की काय ऐकलेस पिहू. तेव्हा पिहू म्हणते की तू दीपकच्या मदतीने नंदिनी वहिनीला लग्नातून किडनॅप केलं, हे ऐकलं मी. वसुंधरा म्हणते हे ऐकलेस का तू, आता खाली जाऊन सगळ्यांना हेच सांगणार होतीस का? पिहू म्हणते नाही सांगणार. वसुंधरा म्हणते सांगायचंच नाही. वसुंधरा म्हणते तुला माहिती आहे का हे घर कोणाचं आहे? माझं आहे. तू जर हे सगळ्यांना सांगितलं तर तुझ्या आईबाबांसकट श्रेयाला सुद्धा या घरातून बाहेर काढेल. मिथून हा व्हिडिओ सगळ्यांना दाखवतो. जीवा, नंदिनी, मानिनी, विक्रम, रम्या सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवतो. मिथून हा व्हिडिओ वसुंधराला दाखवतो. मिथून जीवाला म्हणतो, जीवा मी तुला फोनवर ज्या व्हिडिओबद्दल बोलत होतो ना तो हाच व्हिडिओ. मिथून म्हणतो माझ्या मोबाईलची गॅलरी फुल झाल्यामुळे माझ्या मोबाईलमधले काही फोटो आणि व्हिडिओ डिलीट करत होतो तेव्हा मला हा व्हिडिओ सापडला. मिथून म्हणतो वसुताई ह्यावर तुमचं म्हणणं काय आहे? बोला ना वसुताई, ह्यावर तुमचं म्हणणं काय आहे? अहो बोला, काहीतरी बोला तुम्ही, असं म्हणून मिथून जोरात ओरडत असतो. वसुंधरा आता सहानुभूतीने मानिनीकडे जाते. मानिनी हा बोलणार असतो तेवढ्यातच मानिनी हा असं बोलणार असते तेवढ्यात मानिनी जोरात कानाखाली टाकते, कानाखाली मारते. हे पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. मानिनी म्हणते अजूनही वसुताई तुम्हाला बोलायचंच आहे का? एवढं सगळं होऊनही तुम्हाला लाज वाटत नाही का? आता तरी मान्य करा. बोला वसुताई, का केलं तुम्ही असं? तेव्हा वसुंधरा म्हणते रम्यासाठी, पार्थ आणि रम्याचं लग्न व्हावं म्हणून केलं मी हे सगळं, माझ्या मुलीसाठी केलं ग हे सगळं. मानिनी म्हणते जगात फक्त तुम्हाला एकटीलाच मुलगी आहे का? नंदिनी, काव्या ह्या सुद्धा कोणाच्या तरी मुली आहेत हे तुमच्या लक्षात नाही आलं का? जीवा म्हणतो एवढं सगळं करून तरी पार्थदादाशी तिचं लग्न झालं का? वसू म्हणते नाही ना झालं, या दोघी जणी आल्या या घरात सुना म्हणून, तुमच्या कोणाचंच वाईट झालं नाही ना? मग मला माफ करा ना. आणि मला कोणाला मारायचं नव्हतं, मी फक्त किडनॅप करायला सांगितलं होतं. यावर काव्य म्हणते फक्त किडनॅप, तुमच्या एका किडनॅपिंगमुळे आमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली, आमच्या स्वप्नांचा तुराडा झाला, तुम्हाला सोडणार नाही मी आत्याबाई, असं म्हणून काव्य वसुंधराचा गळाच पकडते. सगळेजण वसुंधराला काव्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.
काव्या कोणाचंच ऐकत नाही. काव्याने वसुंधराचा गळा आवळलेला असतो. नंदिनी जोरात ओरडते, काव्या सोड. तेव्हा काव्या वसुंधराचा धरलेला गळा सोडते. नंदिनी वसुंधराला पाणी आणून देते. वसुंधराला वाटतं की नंदिनी आता पाणी तोंडावर मारते, ती तोंडाला हात लावते, पण नंदिनी तसं करत नाही. रम्या ग्लास घेते आणि वसुंधराला पाणी पाजते. नंदिनी वसूला म्हणते, काव्या बरोबरच बोलत होती. तुम्ही आमच्या आयुष्याशी खेळलात वसू आत्या. पार्थची स्वप्न, काव्याचं शिक्षण, जीवांच्या इच्छा, माझा अबोला, ह्या सगळ्यांशी खेळलात तुम्ही. फक्त तुमच्या एका किडनॅपिंगमुळे हे सगळं आम्हाला भोगावं लागलं. लग्न म्हणजे आनंदाचा एक सोहळा असतो, पण आमच्यासाठी जिवंतपणी मरणं भोगावं लागलं. कित्येक रात्री आम्ही चौघीही झोपलो नाही, जेवलो नाही, जिवंत प्रेतासारखे आम्ही जगत राहिलो. तुम्ही फक्त एक प्लॅन आखून मजा बघत राहिला आमची. तुम्ही आमच्या स्वप्नांची खिल्ली उडवली.
नंदिनी विक्रमला हात जोडून म्हणते, बाबा मी रागाच्या असेल तर सॉरी, पण मी खोटं बोलत नव्हते बाबा आणि आपली पिऊसुद्धा खोटं बोलत नव्हती.
भरात काही बोलून
वसू आत्याने दीपकला सांगून मला लग्नातून किडनॅप केलं होतं. त्या खोट्या आहेत, मी नाही बाबा.
मी खरंच बोलतीये बाबा.
विक्रमला आठवू लागतं की
नंदिनी खरं सांगत होती आणि
नंदिनीवर विश्वास नाही ठेवला, वसुंधराची बाजू घेतली. विक्रम नंदिनीला
जवळ घेतो. विक्रम
आज तू हद्द पार केलीस. माझी बहीण म्हणून, माझी ताई म्हणून अख्ख्या
जगाशी मी तुझ्यासाठी लढलो.
माणसांना करतात. तू कोण आहे माझ्यासाठी? तू आजपासून माझ्यासाठी कुणीही नाहीस. तू माझी बहीण होतीस, पण या क्षणापासून तू माझ्यासाठी मेलीस. हे ऐकून रम्या वसूला खूपच मोठा धक्का बसतो.
वसू म्हणते, असं बोलू नकोस रे. विक्रम हातातली राखी विक्रम म्हणतो, ही राखी बांधताना तू विश्वासाची ओवाळणी मागितली होतीस ना, आज तू त्याच विश्वासातून माती
केलंयस. त्यामुळे या राखी
धाग्याला सुद्धा कुठलाही मोल उरला नाहीये. आणि
तुझी कुठलीच गोष्ट नकोय, अगदी ही राखीसुद्धा. त्यासाठीच या राखीची गाठसुद्धा सैल झाली होती, कारण ती बांधतानाच तुझ्या मनात काळं भेरं होतं. विक्रम ती राखी फेकून देतो आणि खिशातून मोबाईल काढून पोलिसांना फोन लावत असतो.
वसू विक्रमच्या हातापाया पडत असते.
रम्यासुद्धा म्हणत असते की मामा नको ना पोलिसांना फोन लावू. विक्रम कोणाचंच ऐकत नाही. मानिनी मोबाईल हिसकावून घेते. मानिनी म्हणते, ह्यांचं काय करायचं हे ठरवण्याचा अधिकार फक्त एकाच व्यक्तीला आहे, ती म्हणजे नंदिनी. मनस्ताप आपल्या सगळ्यांनाच झालाय,
पण ह्यांचं काळं भेरं सगळ्यांसमोर आणण्याची हिंमत दाखवली ती नंदिनी.
त्याचा पाठपुरावा केला तोही नंदिनीने आणि त्यासाठी साक्ष गोळा केली ते सुद्धा नंदिनीनेच.
त्यामुळे ह्यांचं नक्की काय करायचं हे सगळं तूच ठरव नंदिनी.
नंदिनी वसुंधराकडे जाते. वसू म्हणते, नंदिनी मी तुझी अपराधी आहे. माफी मागायला माझ्याकडे शब्दसुद्धा नाहीयेत. नंदिनी तू खरंच चांगली मुलगी आहेस, मला नंदिनी म्हणते, नाही वसू, एवढं सगळं घडूनसुद्धा मी तुम्हाला माफ करेन एवढी महान नाहीये मी आणि मला व्हायचंसुद्धा नाहीये, कारण तुम्ही थंड डोक्याने सूड उगवण्याच्या हेतूने हे सगळं केलंय.
माफ करशील ना?
त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि तुम्हाला शिक्षा देण्याचा हक्क मला फक्त एकटीलाच नाहीये. ताई, सरळ घराबाहेर काढ ह्यांना. विक्रम म्हणतो, नाही, हिला घराबाहेर नाही काढू शकत, कारण का हे घर वसुंधरा शितोळे आणि माझ्या नावावर आहे. कागदोपत्री हे घर हिचंसुद्धा आहे. माझ्या इतकाच हिचासुद्धा ह्या घरावर तेवढाच हक्क आहे. पण मला आता ही आणि हिची कोणतीच गोष्ट नकोय. आजपर्यंत मी माझ्या मुलांच्या सुखाचाच विचार करत आलो. आपण इथून निघून जाऊ. यापुढे माझी मुलं, माझ्या
सुना, माझी बायको या घराचा भाग राहणार नाही.
मला हिचा चेहरासुद्धा बघायचा नाहीये. स्वतःच्या हिमतीवर नवीन बंगला बांधू आणि त्यात राहू आणि तोपर्यंत आपण हॉटेलमध्ये राहू.
मानिनी म्हणते, नाही नाही ओ विक्रम, आपण कशाला हे घर सोडायचं? कागदोपत्री हे घर जसं त्यांच्या नावावर आहे तसं आपल्यासुद्धा नावावर आहे. माझा, माझ्या सुनांचा गृहप्रवेश ह्याच घरात झाला आहे. कित्येक उन्हाळे पावसाळे या घराने बघितले आहेत.
ज्यांनी हा गुन्हा केलाय त्यांनी घर सोडावं. नंदिनी म्हणते, बरोबर बोलताय आई. ना आपण हे घर सोडायचंय ना वसू आत्यांना पोलिसात द्यायचंय. कारण आपण त्यांना पोलिसात दिलं तर आपल्या घरची बदनामी होईल आणि चर्चासुद्धा होईल बाहेर, आणि नाही दिलं तरीसुद्धा तेच होणार आहे. काव्या म्हणते, काय बोलतीयस ताई तू हे? एवढं सगळं करूनसुद्धा ह्यांना शिक्षा द्यायची नाही आहे का आपण? नंदिनी म्हणते, शिक्षा मिळणार आहे. आजपासून या घरातलं कुणीही वसू आत्यांशी बोलणार नाही आणि आजपासून या घरातली सगळी कामं वसू आत्या करतील. रम्या म्हणते, म्हणजे या वयात तू माझ्या आईला घरकामाला जुंपणार आहेस? नंदिनी म्हणते, त्या एकट्याच कशाला? रम्या, तू सुद्धा त्यांच्यासोबत कल्पनाताई जी कामं करायची ती सगळी कामं तू करणार आहेस. कारण तुला सत्य काय होतं हे सगळं माहीत असताना सुद्धा तू वसू आत्याची बाजू घेतलीस. म्हणजे एका अर्थी तू गुन्हेगाराची साथ दिलीस ना? जो गुन्हेगाराची साथ देतो तो सुद्धा एक मोठा गुन्हेगारच असतो. त्यामुळे आजपासून तुला सुद्धा हीच शिक्षा. रम्या म्हणते, अगं मी काहीच केलं नाही. तेव्हा काव्या म्हणते, एवढं सगळं होऊन सुद्धा तुला आणि तुझ्या आईला काहीही बोलण्याचा हक्क आहे असं तुला वाटलं का? नंदिनी म्हणते, माफ तर तुम्हाला मी कधीच करणार नाही वसू आत्या. तुम्ही जे केलंय तो माणुसकीचा अपमान आहे आणि नात्यांचा सुद्धा अपमान आहे. विश्वासघात केलाय तुम्ही आमचा. त्यामुळे आजपासून तुम्हाला हीच शिक्षा. यापुढे तुम्ही दोघी साध्या कपड्यात राहाल आणि खाली मान घालून वावराल आणि दिलेलं प्रत्येक काम कराल. या घरातल्या सगळ्यांसमोर, माझ्या माणसांसमोर मला खोटं पाडलं, माझा अपमान केला ना? पण माझी मान राखायला हीच माझी माणसं कृष्ण बनून माझ्या मदतीला धावून आली. जीवा म्हणतात, काय करणार, हे कलियुग आहे आणि या कलियुगात सगळ्यांनाच एकमेकांचा कृष्ण व्हावं लागतं. नंदिनी म्हणते, मला चक्रव्यूहात अडकवण्यासाठी खूप प्रयत्न केले तुम्ही वसू आत्या.
पण माझ्या ह्याच माणसांमुळे मी चक्रव्यूह भेदून बाहेर आले. आता यापुढे तुम्ही कुठलंही महाभारत रचू नका वसुआत्या. वसुंधरा म्हणते, नंदिनी मला माफ कर गं, मी ही जी चूक केली आहे त्यासाठी मला तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही आहे. नंदिनी म्हणते, बरोबर बरोबर बोललात तुम्ही, त्यामुळे यापुढे तुम्ही आम्हाला कुणालाही तोंडसुद्धा दाखवू नका. बाबांचा विचार करतोय म्हणून, पण यापुढे या घरात वावरत असताना कोणालाही तोंड न दाखवता खाली मान घालून वावरायचंय तुम्ही. बोला आहे मान्य? वसुंधरा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात नंदिनी म्हणते, मान खाली. नंदिनी जोरात ओरडते, मान खाली. तेव्हा वसू आणि रम्या मान खाली घालतात. आपला आजचा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या म्हणत असते की इथून पुढे ह्यांनी एक जरी चूक केली तर मी ह्यांना सोडणार नाही, कळलं? थोड्या वेळाने सगळेजण एकत्र येतात आणि एकमेकांना मिठी मारतात. सगळेजण खूप खुश असतात. तर इकडे वसू फेकलेली राखी हातात घेऊन म्हणत असते की या राखीची शपथ, तुझा आनंद मुळासकट उपटून फेकीन. मी हरलीये, संपली नाहीये. तर पुढील भागात. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते की काव्या आणि आई म्हणत होत्या त्यांना कसं घरात राबवणं मला हे काही योग्य वाटत नाही. जीवा म्हणत असतो की त्यांनी तुला जशा जखमा दिल्या त्या तुझ्या मनात अजूनही ताज्या आहेत, तरीसुद्धा तुला त्यांच्याबद्दल वाईट वाटतंय. मित्रांनो, मालिकेचे असेच पुढील एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.